नमस्कार मंडळी, Manpasand corner मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची कचोरी किंवा पॅटीस. आपल्याला आवडेल ते आपण नाव सांगू शकता, कारण रेसिपी दिसायला जेवढी सुंदर दिसते खायलाही तेवढी अप्रतिम झाली आहे आणि अगदी घरातल्या तीन साहित्यात तयार होणारी, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि शेवटपर्यंत नक्की बघा. यात फक्त आपण शेंगदाणे, हिरवी मिरची आणि जिरे वापरले आहेत. जिरे तुम्ही उपवासाला खात असाल तर वापरा आणि नसेल खात तर स्किप केलं तरी चालेल. आणि मस्त अशी भाजून घ्यायचे, मिक्सरच्या भांड्याला काढून थंड करून मस्त वाटून घ्यायचे. आपण शेंगदाण्याची चटणी कशी बनवतो तशी दरदरीत चटणी बनवून घ्यायची आपल्याला फिरवून. यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान चटणी बनवून घ्यायची. ही सहा मध्यम आकाराची उकडलेली बटाटे घेतले, त्याची सालं काढून घ्यायची आणि बटाटे छान किसणीने किसायचे, मॅश करायचे नाही कारण आपल्याला त्याची छान एक सारखा गोळा बनवायचा आहे, त्यामुळे ते किसणीने किसलेलेच छान होईल. आणि ते त्यात पण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं तर ते छान लागते. मी लहान मुलांसाठी बनवते त्यामुळे मी यात लाल तिखट किंवा चटणी वापरत नाही आहे. तुम्ही जर तिखट खाणारे असाल तर त्यात हिरवी चटणी किंवा लाल तिखट पण वापरू शकतात. हे बघा, मिरची आणि शेंगदाण्याचं असं दरदरीत वाटण बनवायचं आहे. हा बटाट्याचा गोळा घ्यायचा आहे. यात कुठलंही पीठ वापरलेलं नाही आहे आपण, फक्त बटाट्याचं वापरलेलं आहे. हाताला तेलाचा किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. मी इथे पाण्याचाच हात वाप लावलेला आहे जेणेकरून ते हाताला चिटकू नये म्हणून. आणि अशी शेंगदाण्याची चटणी भरायची आहे बटाट्याच्या ह्याच्यात आणि सारखं एकसारखं हळूवार त्याचा गोळा बनवायचा आहे. सर्व गोळे छान बनवून घ्यायचे. हा ज्यांना उपवासाला साबुदाणा चालत नाही त्यांना हा एक उत्तम पर्याय आहे, कारण हे खायलाही खूप छान लागतात. आणि जर आपण उकडलेले बटाटे आधीपासून तयार असले तर हा पदार्थ अगदी दहा पंधरा मिनिटात तयार होतो आणि गरमागरम खायलाही खूप छान लागतो. त्यामुळे हा या नवरात्रात किंवा उपवासाला नक्की ट्राय करून बघा. आधी सर्व गोळे तयार करून घ्यायचे जेणेकरून आपला वेळ आणि गॅस दोघींची छान बचत होईल. आणि तेल टाकून मध्यम आचेवर सर्व गोळे ठेवून घ्यायचे आहेत. एक पाच मिनटं झाकण ठेवून नंतर हळूवार उलटून पलटून घ्यायचे आहे, जसे आपण आप्पे बनवतो तसे. आणि हा पदार्थ खायला खूप छान लागतो. या नवरात्रात उपवासाला नक्की ट्राय करून बघा. ज्यांना साबुदाणा खाण्याचा कंटाळा येतो किंवा साबुदाणा खात नाही त्यांनी हा पदार्थ नक्की बनवून बघा. हा दह्याबरोबर किंवा आपण चटणीबरोबरही खाऊ शकतो. हा ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for.